नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सुरुवात पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण गरमागरम जलेबी घरच्या घरी सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणासह कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जलेबी बनवत असताना सर्वात आधी पाक तयार करून घ्यायचा. पाक बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. यामध्ये एक कप आणि अर्धा कप साखर घालून घ्यायचे, म्हणजेच दीड कप साखर. दीड कप साखरेसाठी एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि या पाकाला उकळी काढून घ्यायची आहे. थोड्या प्रमाणात यामध्ये केसरच्या काड्या घालून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पावडरही यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे पाक पटकन आपला तयार होईल. तुम्ही इथे पाहू शकता पाक आपला तयार झालेला आहे. तयार झालेला पाक कसा ओळखायचा तेही पाहूयात. जरा हाताला पाक लावून पाहायचा, जर याची एक तार तयार होत असेल तर समजायचं पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि नंतर यामध्ये थोडासा फूड कलर घालून घ्यायचा. इथे मी येलो कलर वापरलेला आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही ऑरेंज कलर वापरला तरी चालेल. कलर वापरल्यामुळे जलेबीला रंग खूप छान येतो. आता हा फूड कलर आपण या पाकामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आत्ताच या पाकाला इतका सुरेख असा रंग आलेला आहे. जलेबी केल्यावर किती छान येईल पाहू शकता. आता आपण हा पाक बाजूला ठेवूयात. एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये एक कप मैदा घालून घ्यायचा आहे. मैदा वापरताना चाळून वापरायचा. इथे मी चाळलेला मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. एक इनोची पुडी घेतलेली आहे. संपूर्ण पुडी आपल्याला या मैद्यामध्ये घालून घ्यायची आहे. एक कप मैद्यासाठी एक इनोची पुडी आपण वापरलेली आहे. आता हा मैदा, हे तूप आणि इनो आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मैद्यामध्ये एकसारखं तूप लागलं जात नाही तोपर्यंत चोळून घ्यायचं. आता हे पीठ भिजवण्यासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि एकसारखं हलवत अगदी पातळसर होईपर्यंत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचाही अंदाज येतो आणि पीठही आपलं योग्यरित्या भिजलं जातं. तुम्ही पाहू शकता इथे मी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवून घेत आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने पीठ भिजवून घ्या.
इथे आपल्याला आता राहिलेलं जे थोडंसं पाणी आहे ते पण घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ आपलं जरा पातळ झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये चमचा ते दोन चमचा मैदा ॲड करून घ्या. एक कप मैद्यासाठी एक कप पाणी मी वापरलेलं आहे. आता इथे आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. लगेच आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये तळण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही जलेबी तुपामध्ये बनवायची असेल तर तुम्ही नुसतं तूप वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. ही जलेबी बनवण्यासाठी मी कोणत्या साच्याचा नाही तर दुधाच्या पिशवीचा वापर करणार आहे. दुधाची पिशवी आपल्याला वरच्या बाजूने कट करून एका ग्लासमध्ये व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने ठेवून घ्यायचं, म्हणजे आपलं बॅटर या पिशवीमध्ये छान असं बसलं जातं, अजिबात कुठे सांडलं जात नाही. आता यामध्ये थोडं थोडं करून बॅटर घालून घ्यायचं आहे. जेवढं बॅटर आपल्याला सुरुवातीला बसेल एवढंच घालून घ्यायचं, एक्स्ट्रा बॅटर घालायचं नाही, नाहीतर या पिशवीच्या तोंडातून हे बॅटर बाहेर येऊ शकतं. आता आपल्याला या पिशवीचं तोंड व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने एकसारखं गुंडाळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही रबर लावला तरीही चालेल. मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने याला गुंडाळून घेतलेलं आहे. आपल्याला ही पिशवी अगदी टाईट पकडायची आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला कैचीच्या साहाय्याने याचं पुढचं टोक आहे ते कट करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता गॅसवरचं तेलही गरम झालेलं आहे. लगेच आपण तेलामध्ये या जलेबी तळण्यासाठी घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता याचा आकार खूप छान येतोय. आपल्या तेलामध्ये जेवढी जलेबी बसते तेवढी आपण तळण्यासाठी घालून घ्यायच्या. इथे चार जलेबी मी तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत. जलेबी तळताना नेहमी पसरट आकाराचा पॅन वापरायचा, म्हणजे कमी तेलामध्ये जास्त जलेबी तळल्या जातात. जलेबी बुडेल इथपर्यंत तेल आपलं पॅनमध्ये असावं. आता एक बाजू भाजून झालेली आहे, दुसरी बाजूही आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि हलका सोनेरी रंग आला की या तेलातून आपण या जलेबी बाहेर काढून घ्यायच्या आणि गरम आहे तोपर्यंतच पाकामध्ये घालून घ्यायच्या. पाकामध्ये जलेबी घातल्यानंतर आपल्याला ही जलेबी लगेच पाकामध्ये एकसारखी पसरवून घ्यायची आहे आणि गरम आहे तोपर्यंत जेवढा पाक ही जलेबी पिते तेवढंच पिऊन द्यायचं आणि लगेच आपण ही जलेबी पाकातून बाजूला काढून घ्यायची. आपल्याला जास्त वेळ ही जलेबी पाकामध्ये ठेवायची नाहीये. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी ही जलेबी लगेच पाकातून बाजूला काढून घेतलेली आहे. अगदी याला सुरेख रंग आलेला आहे. याचा आकार तुम्ही पाहू शकता, याचा रंग पाहू शकता. चवीला अप्रतिम अशी लागणारी आज आपण घरच्या घरी गरमागरम जलेबी योग्य प्रमाणासह बनवलेली आहे. येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाला तुम्ही ही रेसिपी घरच्या घरी नक्की ट्राय करा. नक्की सांगते तुम्हाला खूप आवडेल. बनवायला ही सहज सोपी आहे. घरातील अवेलेबल साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.